आव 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 आव. हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता सध्या आम्ही आहे तळेगाव इथे. गावाकडे जात होतो, तर इथं आमच्या साईडला गावाकडे जातो वेळेस तळेगाव गाव आहे आणि इथे एक मोठा आखाडा आहे, म्हणजे शेत आहे आणि तिथं घर आहे, म्हणजे फार्म हाऊस. आणि त्यांच्याकडं काकाकडं गावरान कोंबड्या आहेत पिल्ल्यांच्या. तर त्यांना त्या कोंबड्या पण विकायच्या आहेत, जर त्यांना व्यवस्थित भाव मिळत असेल तर. तर त्या गावरान कोंबड्या आणि कोंबडी आणि पिल्लं हे असे विकायचे आहेत, किंवा काही पिल्लं पण आहेत मोठी बऱ्यापैकी, तर ते पण पिल्लं विकणार आहेत ते. तर आणि प्युअर गावरान आहेत. तर मग काकांना बोला किंवा काका बोलतील तुम्हाला, नंबर वगैरे सांगतील, पत्ता वगैरे सांगतील. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आवडले असतील तर या आणि कोंबड्या इथून घेऊन जावा. मित्रांनो, खूप छान पिल्लं काढलेत की हळूहळू आताच काढलेत वाटारे.
हम्म.
माझं यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे कोंबड्यांचे व्हिडिओ मी करतो, दाखवतो तुम्हाला.
हम्म. हम्म. पिल्ले निघाले ती एक दोन अंडे जे आहेत की नंतर.
हां, हिला इथं इथं घ्या, हो का इथं माझ्याकडे ठेवा.
हे
छान आहे.
प्युअर गावठी आहे.
हां, गावरान आहे, प्युअर गावरान आहे.
हम्म.
लक्षात येते लगेचच. पिल्ले छान निघालेत बघा. किती आहे इथं?
नऊ.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
दोन गेंडे निघाले.
खराब निघालेत का ते?
गेंडे बघायचे ते पिल्ले मग इथं खाल्ल्या ह्याच्यामध्ये संदूक बाहेर काढून तस त्याला मग खाली एक 8-15 इथंच ठेवतो मध्येच, काही खायला टाकू टाकू.
हां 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 का? हं, हं, हं.
आता त्याला औषध बनवतो पिल्याला.
कसलं?
ते ह्याच.
हां का, कोंबडी द्यायचं तुला? सरक, आली बघ, आली बघ, सरक सरक.
आता ते बनवू लागतो आता.
हां का?
पिल्याला औषध एक 2-3 दिवस शिव वापरायचे.
कोणतं औषध देता?
ते पुडीतलं.
टेट्रासायक्लिन आहे का लिक्सिन आहे?
लक्षण लक्षण पावडर.
दाखवा बरं औषध, दाखवा असं. हायड्रोक्लोराईड टेट्रासायक्लिन आहे. हां हां हां, छान आहे, हे पण मस्त आहे. द्या, टाका टाका. आणि हे लगेच देतात जन्मलेल्या पिलांना?
हां, 3 दिवस.
कशासाठी द्यायचं?
हे कोणता रोग होणे, काय होणे, मरू नये ह्याच्यासाठी.
हां का?
मरत नाहीत ते होईना.
हम्म, हम्म. आता मग ह्या पाजवायचं का आता लगेचच?
त्याला लगेच पाजवायचं, म्हणजे थोडं ही होऊ द्यायचं एवढं.
हां का? विगळू द्यायचं का?
हम्म.
हम्म, हम्म.
छान आहे की. लिक्सेन पावडर एक मिळते बघा पांढरं, टेट्रासायक्लिन हे पण चांगलं आहे, पण मी लिक्सेन वापरतो.
भेटतो. माझ्याकडं शेतामध्ये असल्याने जास्त लवकर रोग येत नाहीत.
नाही येत नाहीत, येत नाहीत.
मग मी ही उगा आपली आपली एक सुरक्षा म्हणून
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ह्यांना परत लस वगैरे द्यायची काही गरज नाही.
मी लस वगैरे काही देत नाही. त्याला व्यवस्थित आहार आणि हे झालं की ताक पाहिजे ताव,
बरोबर बरोबर. ताक, हां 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 हां, ताक पण द्यावं लागतं की.
त्याच्यामुळे हे होत.
पितात का? हो ना, हो ना.
सवय आहे.
सवय आहे.
मी 15 दिवसाला जसं जमल तसं पाहिजेत राहता.
हां हां हां. हे आजारीच दिसायला बघा, ह्याला जरा का व्यवस्थित औषध वगैरे पाजून हे करा, नीट करा.
जरा गुंडल्याने वाटल्याने हे मी औषध.
हां, आणि ते कसं होते, एकाला झालं ना बाकी सगळी बघून देतात. नको बाळा, आता ते आंब्याला तोर आला की हे होते म्हणतात ना.
नाही पण आपल्या तेवढा रोग येत नाही असं.
हम्म, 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 हम्म.
पप्पा त्याचे डोळे घाल चाल.
डोळ्यात घाल चाल. ह्याला बाजूलाच कोंडवा, नवीन पिल्ले आहेत, कोंबडी आहे.
नाही याला कोंडवायचं ना आता, जाते आता ते बाहेर.
जाते.
खुडबी झाले तिनं, खुडच झाले काका, खुडबी आहे.
खोड नाही
जा जा जा. हो का,
अंगावर, तिच्या खांद्यावर आलती आता
हो का? नाही ना, लहान आहेत ना ती, त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं.
नाही, हे लहान पिल्ले असले का कोंबड्या अग्रेसिव्ह राहतात जास्त. आकार लय मस्त दिसला बाहेरून. छान आहे शेतामध्ये हो, हिरवगार एकदम मस्त. हे तुमचंच आहे का?
हा किती लय आहे
हा का?
40 एकर आहे इथं.
अरे बापरे, भरपूर आहे की. मग मोठा करा की जरा फार्म कोंबड्याचा.
करायचं. आखाडाच बांधकाम झालं नाही,
हा ना.
बांधकाम झालं नाही आखाडा.
हम्म हम्म हम्म.
पेक्षा
होय, कुत्रे छोटं दिसायलंय पिल्लू. या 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 या.
लई लांब मला. गाव कोणतं काका?
हे तळेगाव.
तुम्ही तळेगावमध्ये राहता ना? आणि असं वर तिकडे जायच्या वेळेस कुठलं गाव लागतं दुसरं?
हे तळेगाव, बेलूर, सलगर हे मधला मार्ग चापोली जाणार.
आणि तेलगाव. अच्छा अच्छा अच्छा. आणि मग विकणार आहे का तुम्ही पक्षी?
हो.
अच्छा. कसं म्हणजे कोंबडीसहित पिल्ले वगैरे विकता ना?
पिल्ले वगैरे पण पिल्ले अलग विकायचे, कोंबडीला अलग विकायचे.
अच्छा, म्हणजे कोंबडी पण विकता म्हणा की. आणि सगळे गावरानच आहेत तुमच्याकडं?
गावरान, प्युअर गावरान.
हां हां. मग जर कॉन्टॅक्ट वगैरे करायचा असेल तर तुमचा नंबर सांगा.
8668
8668 34 75 70.
34 75 70.
ओके. मग जर कुणी आलं तर देता ना तुम्ही पैसे विकत?
हो हो.
ठीक आहे, thank you. तुमची ओळखच नव्हती. ह्याच्यामध्ये कोण होता का?
हे पिल्ल्याच्या
हां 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 हां.
ह्याच्यामध्ये
आणि त्यात तिथं आणखीन एक ह्याच्यामध्ये
हे एक.
गोटा दिसायलाय मोठा.
हां, तिकडे केलं कोंबड्याला स्पेशल तिकडे
अच्छा, मस्त आहे की.
ते त्या डब्यामध्ये अंडे देतात.
दाखवा बरं, चला.
आता हे वर ठेवलेले ह्याच्यामध्ये अंडे देणार डब्यामध्ये.
हा, डब्यामध्ये का? हां हां हां.
आता सध्या ह्या पूर्ण कोंबडे
हे सगळं पूर्ण कोंबड्यांसाठीच केलंय? अच्छा, म्हणजे इथं कोंडूनच ठेवायचं का?
कोंडून ठेवायचं, म्हणजे आता ह्याला करायचं राहिलंय.
ह्या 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 डब्यामध्ये, ह्या डब्यामध्ये अंडे देतात का?
हां,
आणि इथं काय हे ह्याच्यामध्ये कोंबडी बसवली होती का?
त्याच्यात कोंबड्या बसलेल्या आहेत.
ह्याच्यामध्ये औषध वगैरे काय टाकतो का नाही?
औषध काय नाही, ते चुना टाकत होतो मध्ये
बरोबर बरोबर. हां, चुना टाकतात, खरं आहे ते पण.
तेवढा तेवढा बघत.
हां, हे काय टाकले त्यांना?
हा,
हे काय टाकले हे ना? माय नाही का?
माय ह्याची मिले, कुत्र्याने नेले.
अरे बापरे, अरे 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 अरे.
माझ्यापाशी कंपाऊंड नसल्यानं माझं गाव आहे तर जवळ कुत्रे येते.
हो ना हो ना हो ना हो ना. आणि घरचं कुत्रं सोडायचं की?
हे घरचं सोडून इथं राहतं का नाही ठिकाणी, मग बाहेर हिंडत.
असं आहे का? म्हणून सोडलं नाही का? बोलवा बरं कोंबड्यांना एकदा. येतात का?
आ आ आ आ आ.
आव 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 आव. अरे ही बी उडत चालत की. हा, का अशा कोंबडे, असे असे पिल्ले पण किंवा अशा पिल्ल्याच्या कोंबड्या बी सांगा तुम्ही विकायचं असलं तर. आव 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 आव. एवढेच आहेत का सध्या तुमच्याकडे?
सध्या एवढेच आहेत. तिकडे एक गेली कोंबडी, तिच्या मागे एक आहेत 8-10, पिल्लं लहान आहेत तिची, आणि मध्ये एक तेवढे 10.
छोटे आहेत का मोठे आहेत? हां हां हां. पिल्ल्याची कोंबडी कसं देता?
पिल्ल्याची म्हणजे पिल्ल्याची आणि कोंबडी बी.
कोंबडी बी आणि पिल्ले पण.
ही आता कोंबडी विकायचीच नाही, एकच आहे ती.
हा का?
तिचे मिल येतात माया.
हा का? मग हे असे पिल्ले विकत असाल की
आता डायरेक्ट ही पिल्ले अशी झाल्यावर मोठे.
मोठे झाल्यावरच का? छोटे असताना विकत नाही का?
असे विकतो आपल्या हिशोबाने आल्यावर, आपल्या फायद्यासारखं बघायचं आणि त्याचं काय.
तिला सांग.
हा मग तेच की, नाही आपला फायदाच बघायचा, आपला फायदा बघूनच विकायचा.
समजा व्यवस्थित आपल्याला हे झालं, भाव भाव भेटलं तर देऊन बी टाकायचं.
हम्म, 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 हम्म. हा मग तेच की त्या तसे.
आता मी अंडेच देत नव्हतो गावात, पण त्यानं आमच्या गावात अंडे विकतात 15ला,
हां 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 हां. हो ना, मग मी तेच विचाराल तो.
मग माझ्यापासून 20ला घेऊन जातो, मला वरवा पाहिजे म्हणलं त्यानं.
हां अच्छा.
ठीक आहे म्हणलं, तू आता 20 नाही म्हणालायस आणि मग त्यानं म्हणलं माझ्यासाठी रोजच्या रोज ठेवत जा.
हम्म, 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 हम्म.
मग त्याच्यासाठी ठेवलं मी सोबत.
हो ना, हो ना.
4-5 4-5 जमा झाली की देऊन टाकायचं त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानं म्हणजे आधीच पैसे देऊन ठेवाले मिळणार ना,
हां हां. हो ना, नाही मिळतच नाही तर.
मग त्याच्यामुळं ते
ती ह्या कोंबडीला पिल्ले आहेत का?
त्या नाहीत तिचे पिले म्हणजे मेले.
हां. हो का? मग हिलाच त्या कोंबडीला ह्या पिल्लांच्या मागे लावायचं ना छोट्या.
ह्याच्या हिला माया होती, ती माय मेल्या ना.
हां हां हां.
हे झालं जरा मला इथं प्रॉब्लेम आहे कुत्र्याचा, म्हणजे 1-2 बाऱ्या कुत्र्याने नेले 2-3.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. नाही आमचे बी गावाकडे म्हणजे अहमदपूरमध्ये.
म्हणजे दुसरा प्रॉब्लेम काय नाही, कुत्र्याचाच आहे.
हम्म.
इथं जवळ गावाचे असल्याने गैरी येतात कुत्रे,
हो ना, हो ना. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला कवा राहणं होतंय राहणं असं आहे.
हो ना, तेच की.
माणूस 24 तास पाहिजे.
हम्म. कोंबडी लईच डेंजर दिसायला. कोंबडी मला डेंजर दिसायला लई.
डेंजरच आहेत सगळे.
असं इकडं इकडं हे करूनच आहे. कुठून आणल्या होत्या?
हा
कुठून आणल्या होत्या?
ते मी बाजारमधून आणलं.
हां का?
अहमदपूरला कसं आहे,
हां.
आसपासचे शेतकरी सगळे आपल्या ओळखीचेच आहेत.
हो ना, हो ना.
आले तर आपल्याला माहीत राहते की कुठला आहे का त्यानं, म्हणजे शेतकरी आहे का कोण आहे.
होय की, होय की.
तर आता आपण तळेगावचे असल्याने अहमदपूरच्या आसपास सगळ्या ओळखी आहेत.
हम्म.
मी तुमच्या ह्याच्या सहित नाव सांगा नाही का वडिलाचं. अहमदपूरला घर घेतला का?
तर मंडळी हा होता एक छोटासा व्हिडिओ खास तुमच्यासाठी तयार केला आहे. आशा करतो तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काकाकडे बऱ्यापैकी पिल्ल्यांच्या कोंबड्या आहेत. काका औषध पण छान प्रकारे देतात आणि काळजी पण घेतात. तर बघा तुम्हाला पाहिजे असतील तर नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि प्युअर गावरान कोंबड्या आणि पिल्ले दोन्हीही विकत घ्या मित्रांनो. Thank you, thanks for watching. धन्यवाद.